नमस्कार, मी वैष्णवी प्रभू जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून निषेध.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद चिघळल्यानंतर शिवसेना व राष्ट्रवादीत वादाची टिणगी पडली असून तटकरे विरुद्ध गोगावले असे वाकयुद्ध सध्या सुरू झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या विषयावरून महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सोमवार 27 जानेवारी 2025 रोजी शासकीय विश्रामगृह महाड येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष निकम, महाराष्ट्र प्रदेश सदस्य रियान देशमुख, तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, जिल्हा सरचिटणीस संचिता निगुडकर, विनय पुरारकर, जमीर पेवेकर, विलास बांदवडकर, आशिष खताते इत्यादी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून प्रामाणिकपणे काम झाले नसल्याचा आरोप आमदार भरतशेठ गोगावले यांनी केला होता. त्याचा निषेध या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आला आहे.
साहेबांना वारंवार बदनाम करण्याचं काम आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय आणि त्या अनुषंगाने महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज ही पत्रकार परिषद आयोजित केली. आपल्या सर्वांचंच या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांनी युतीचे उमेदवार म्हणून निवडून आणण्यात सर्वांचाच हातबोट लागून यशस्वीरित्या ती निवडणूक त्याप्रमाणे पार पडली. महाड तालुक्यामध्ये सुद्धा आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांसहित त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे खासदारांचं काम केलं, याच्यात कुठलं दुमत नाही. कालांतराने त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. तोच फॉर्म्युला, तोच पॅटर्न वापरत समन्वय समिती त्यावेळी सुद्धा नेमली गेली आणि त्यामध्ये काही कार्यकर्त्यांच्या पुन्हा काही अडचणी होत्या, जे कोण काम करणार नव्हते किंवा त्यांच्या समस्या होत्या, त्या सर्व समस्या जाणून घेत त्या कमिटीच्या माध्यमातून विषय सोडून पुन्हा एक दिलाने एक मताने आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं सुद्धा काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अतिशय जोमाने, ताकदीने आणि प्रामाणिकपणे पार पडलं. भरतशेठ गोगावले साहेबांचं काम अतिशय चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून 2 दिवसातून एकदा तालुका अध्यक्ष म्हणून मला स्वतः तटकरे साहेब फोन करत होते. कार्यकर्त्यांची कुठली अडचण असेल, काय असेल, भरत शेठच्या मागं ताकदीने उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा आदेश आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांनी आम्हाला दिला होता आणि त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक नि एक कार्यकर्त्यांनी आदरणीय भरतशेठ गोगावलेंचं काम अतिशय ताकदीने केलं. परंतु आज आम्ही ऐकतोय की नामदार भरतशेठ गोगावले साहेब म्हणतात की राष्ट्रवादीने काम केलं नाही. मला त्यांचं, भरतशेठ एवढे मोठ्या मनाचे आहेत, तर त्यांच्याकडून आम्हाला असं बोलणं हे काय उचित वाटत नाही आहे. आणि म्हणून त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते खऱ्या अर्थाने जे तटकरे साहेबांवरती ते बोलतायत, त्यांची मागणी आहे, त्यांनी मागणी केली आहे. त्यांची मागणी जी होती त्यांच्या नेत्यांनी ती पूर्ण करायची होती. तटकरे साहेबांचा त्याच्यात दोष काय? परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नाही म्हणून असं जर ते सांगत असतील तर त्या वक्तव्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.